शेतकरी मित्रांनो, जर सोयाबीनला जर आपण सोयाबीनच्या शेंगा पोसण्याचं औषध जर नाही मारलं तर शेंगा पोसणार नाहीत का? तरी पण शेंगा पोसणार नाही. पण तरी पण आपण जर दुकानदाराकडे गेलो, एखाद्या तज्ञाकडे, शेती तज्ञाकडे गेलो तर त्यांचा एक शेवटच्या फवारणीला आग्रह असतोय किंवा तुम्ही सोयाबीनला शेंगा पोसण्याचं हे औषध मारा. तर का असतोय ह्याचा आज मी तुम्हाला कारण सांगणार आहे. आणि आज ही आपल्या मागे जी सोयाबीन दिसती ह्या सोयाबीनचे आज मी तुम्हाला फवारणीचे तीन मुद्दे सांगणार आहे. म्हणजे सोयाबीन पिकाचे तीन मुद्दे सांगणार आहे किंवा आपली जमीन कशी असली पाहिजे, वाण कोणता निवडला पाहिजे आणि फवारणी कोणची केली पाहिजे, ह्या तीनच विषयावर आपला हा पूर्ण व्हिडिओ असणार आहे. तर नक्की शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत आपण बघा. तर पहिला मुद्दा आपला, मी अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की आपली जमीन ही कशी असावी. तर ही जी आपली जमीन आहे ही जमीन आपण उन्हाळ्यामध्ये याची नांगरट केली ती शेवटचे अगोदर ह्याच्यामध्ये ऊस होता, ऊस काढल्याच्या नंतर आम्ही ह्या शेतामध्ये बाजरी केली आणि बाजरी काढल्याच्या नंतर नांगरट करून टाकली तर एक फक्त.